हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं दीपालीज कुक स्टुडिओमध्ये. आज आपण बघणार आहोत मस्त अशी व्हेजिटेबल veg biryani. तर biriyani बनवण्यासाठी मी फ्लॉवर, वटाणा, गाजर, श्रावणी घेवडा, बटाटा या सर्व भाज्या घेतल्या. छान अशा भाज्या स्वच्छ धुवून चिरून घेतल्या आणि भाज्या शिजवून घेतल्या. आणि शिजवून घेतल्यानंतर भाज्या मी गॅसवरती एक पातेलं ठेवलं, पातेल्यामध्ये तेल घातलेलं आहे आणि त्या सर्व भाज्या त्यामध्ये आपण काढून घेत आहे. आता आपल्या ह्या सर्व भाज्या बघा मी काढून घेतलेल्या आहे पातेल्यामध्ये. आता आपल्याला भाज्या छान अशा फ्राय करून घ्यायच्या आहे. भाज्या शिजलेल्या आहे पण आपल्याला मस्त अशा तेलामध्ये फ्राय करायच्या आहे. biriyani बनवताना आपल्याला अशाच पद्धतीने मस्त अशी आपली व्हेजिटेबल biriyani बनवायची आहे. आता बघा मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे. त्याचबरोबर आता आपण हे मीठ मिक्स करून घेऊया भाज्यांमध्ये. चांगलं व्यवस्थित वरखाली हलवून घ्यायचे, जेणेकरून आपण जे मीठ घातले ते व्यवस्थित त्यामध्ये मिक्स होईल. तर छान बघा हलवून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये एक वाटी दही घातलेलं आहे आणि ते सुद्धा आपण छान असं मिक्स करून घ्यायचं. बघा दहीसुद्धा भाज्यांमध्ये व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे, त्यासाठी वरखाली भाज्या एकत्र करून घ्यायच्या. बघा मस्त असं मिक्स करून घेत आहे. आणि इथे छान असा बासमती राईस अर्धा तास भिजवून घेतला आणि मग शिजवून घेतलेला आहे. मस्त असा राईस तयार झालेला आहे. आता भाज्यांमध्ये मी biriyani मसाला, मिरची पावडर, थोडीशी हळद आणि इतर जे काही आपले मसाले आहेत ते घातलेले आहे, गरम मसाला वगैरे, आणि छान मिक्स करून घेतलेलं आहे. बघा हे बघा किती छान अशा भाज्या आपल्या मस्त दिसतात आहे का नाही. आणि एक नंबर अशी biriyani झाली होती. तुम्ही पण नक्की ट्राय करा. हे बघा किती छान अशी आपण आता ह्या भाज्यांना एक उकळी काढून घेऊया, म्हणजे छान अशा शिजवून घेऊ. आता यामध्ये छान कोथिंबीर घातलेली आहे, ती सुद्धा आपण यामध्ये एकत्र करून घेऊया. मस्त अशी छान हलवत राहायचे. आपल्या भाज्या बघा किती मस्त तयार झाल्यात बिर्याणीसाठी ना. अशाच पद्धतीने सर्व प्रोसिजर करायची. बघा मस्त अशा आपल्या भाज्या तयार झाल्यात का नाही. आता यामध्ये आपण टोमॅटो घालूया. टोमॅटो नंतरूनच घालायचा, नाही तर टोमॅटोचा एकदम लगदा होऊन जातो. आणि आता परत आपण हा टोमॅटो मिक्स करून घेऊया. बघा मस्त असं मिक्स करून घ्यायचं आणि हलक्या हाताने आपल्याला हलवत राहायचे, जेणेकरून आपला टोमॅटोसुद्धा व्यवस्थित त्यामध्ये मिक्स होईल. खूपच मस्त अशी biriyani होते. तुम्ही पण नक्की करा मैत्रिणींनो ही बिर्याणीची रेसिपी. बघा छान असा टोमॅटो पण मिक्स करून घेतला आणि ह्या तांदळामध्ये मी एका तांदळामध्ये येल्लो कलर घालून घेतला. फूड कलर आपला येल्लो कलर वापरलेला आहे इथे आणि इथे रेड कलर घातलेला आहे. मस्त असा मिक्स करून घेतलेला आहे. बघा किती छान असा आपला तांदूळ पण मस्त दिसतोय का नाही. आता आपण या कढईमध्ये तेल ठेवले, त्यामध्ये आता आपण पनीर तळून घेतोय. मस्त असं आपण आता पनीर छान असं तळून घ्यायचं. खूपच भारी आणि मस्त अशी biriyani होते. बघा हे बघा असंच करत करत मी जेवढं पनीर घेतलं होतं ते सर्व तळून घेतलेलं आहे.
हे बघा, मस्त असं आपण आता पनीर तळून घेऊया. बघा, छान असं आपलं पनीर तळून तयार झालेलं आहे. आता हे सर्व पनीर आपण एका ताटात काढून घेऊ. आता कांदा घालूया त्याच तेलामध्ये आणि मस्त असा कांदासुद्धा फ्राय करून घेऊया. छान असा आपल्याला कांदा हलवत राहायचा आहे बारीक गॅसवरती. मस्त लाल असा कांदा आपल्याला परतवून घ्यायचा आहे. तर मस्त असा आपण आता कांदा फ्राय करून घेऊया. सारखं हलवत राहायचं आहे जेणेकरून कांदा कढईला खाली लागणार नाही आणि काळासुद्धा होणार नाही. त्यामुळं मस्त असं आता बिर्याणीला लेअर देण्यासाठी मी हे सर्व साहित्य खाली घेतलेले आहे किचन ओट्यावरनं. आणि आता आपण बिर्याणीला लेअर देण्यासाठी एक पातेलं पण घेतले. आता आपण रेड कलरचा जो तांदूळ घेतला होता त्याची एक लेअर घालूया खाली आणि मस्त अशी लेअर देऊन घेऊया बिर्याणीला. हे बघा, थोडं थोडं करत मी सर्वीकडे छान असं आपलं हा रेड कलरचा जो आपण तांदूळ तयार करून घेतलेला आहे तो पसरवून घेत आहे. छान असं पसरवून घ्यायचं, थोडा थोडा टाकायचा. आणि बघा राईससुद्धा किती आपला मस्त सुट्टा सुट्टा झालेला आहे. जसा बिर्याणीला लागतो त्याचप्रमाणे आपण बनवलेला आहे, एकदम मस्त. आता बघा आपण भाज्यासुद्धा घालून घेतल्यात. आता आपण थोडंसं पनीर असं पसरून घालायचं, थोडं थोडं आपल्याला जेवढं हवं तेवढं आपण घेऊ शकतो. तुम्हाला जास्त क्वांटिटीमध्ये वापरायचं असेल तरी तुम्ही वापरू शकता. एकदम मस्त अशी biriyani तयार होते बघा, घरच्या घरी हॉटेलसारखी biriyani तयार होते. आता हा आपण येल्लो कलरचा राईस यावरती पसरवून घ्यायचा. ज्या भाज्या घातल्या होत्या त्याच्यावरती आपण येल्लो कलरचा राईस पसरून घेतोय. मस्त असा सर्वीकडं हा पण आपण पसरवून घेऊया राईस. हे पहा कशा मस्तपैकी छान लेअर येण्यासाठी आपल्याला अशाच पद्धतीने पसरून घ्यायचा. आता यावर आपण कांदा घालायचा आहे मस्त पसरवून. मस्त सर्वीकडे आता आपण पसरवून घेऊया कांदा. एक नंबर असं छान आपला बघा राईस किती मस्त दिसतोय. आता बघा भाज्या घातलेल्या आहेत. परत आपण सर्व भाज्या छान अशा पसरवून घ्यायच्या. तांदळाच्या लेअरवरती मस्त भाज्या आपण पसरवून घेऊया. मस्त असं आता आपण पसरवून घेऊया. छान असं पसरवून झालेलं आहे बघा. आता परत यावरती आपण पनीर घालून घ्यायचं. मस्त असं छान क्रिस्पी असं आपलं पनीर. आता यावरती आपण चिरलेला जो पुदिना आहे तो घालत आहे. थोडासा चिरलेला पुदिना आपण घ्यायचा नेहमी biriyani बनवताना, एक नंबर biriyani होते. बघा छान असा पसरवून घातला. आता परत आपण जो रेड कलरचा तांदूळ आहे त्याची एक लेअर लावून घेऊया.
मस्त असा सर्वीकडं पसरवून घ्यायचा आपल्याला. आधी सर्व ह्या लेअर आपण करून घेऊ. भाजी, तांदूळ हे सर्व आपण व्यवस्थित लेअरनी लावून घेऊया. बघा मस्त असा आता यावरती पण कांदा घातलेला आहे. आता यावरती पण आपण ज्या भाज्या आहेत त्या घालूया. सर्वीकडं मस्त पसरवून घेऊ. बघा असं आपण सर्व लेअर छान अशा आधी लावून घ्यायच्या आणि मगच आपला भात परत biriyani आपली परत शिजण्यासाठी ठेवायची. बघा परत भाज्या मी पसरवून घेतल्या. सर्वीकडं आता आपण पसरवून घेऊया. बघा भाज्या मस्त एक भाज्या पसरवून घेतल्या. त्यानंतर त्यावरती परत पनीर घातलं. मस्त असा चिरलेला जो पुदिना आहे तो सुद्धा घातलेला आहे आणि परत आपला जो राईस आहे तो आपण सर्वीकडं घालून घेत आहे. अशा आपण एक एक लेअर सर्व कंप्लीट करून घेत आहे. आपला जो राईस आणि भाज्या सर्वांचा आपण लेअर देऊन अशी biriyani आपली तयार करून घ्यायची पातेल्यामध्ये. तर बघा अशा पद्धतीने आता आपण एक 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 लेअर कंप्लीट करत आलेलो आहे. सर्व आता आपण अशा पद्धतीने कंप्लीट करून घेऊया आपल्या लेअर मस्त अशा. आता परत आपण भाज्या घालायच्या. बघा आहे का नाही मस्त असा आपला बिर्याणीचा आहे का नाही मस्त अशी आपली बिर्याणीची रेसिपी. बघा सर्वीकडे छान पसरवून घेतल्यानंतरून आता यावरती परत आपण घालणार आहोत मस्त असा पुदिना. छान असा सर्वीकडे पसरवून घालायचा पुदिना आपल्याला. बघा सर्वीकडे मस्त असा पुदिना पसरवून घातलेला आहे. आता पसरवून घ्यायचं आपल्याला सर्व छान सर्व बाजूनी पुदिना आला पाहिजे. आता गॅसवरती मीडियम गॅसवर मी शिजण्यासाठी ठेवलेला आहे. आता आपण मस्त biriyani आपली तयार करून घेऊया आणि पाहूया कशी झाली आपली biriyani. एक 2 ते 3 मिनटं आपल्याला छान बारीक गॅसवरती ठेवायचे. बघा किती छान झाली आपली biriyani. मस्त वाफ निघते बघा बिर्याणीला. किती छान अशी झालेली आहे बघा आपली व्हेजिटेबल veg biryani. किती मस्त अशी रेसिपी आहे. नक्की तुम्ही पण करा. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की मला कमेंट करून सांगा.